नमस्कार शेतकरी बंधूंनो, कृषी पर्व या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण जर यूट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेल आयकॉनला प्रेस करून ठेवा. आजच्या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव, कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत. तर या व्हिडिओ आपण शेवटपर्यंत बघा. चला तर मग सुरू करूया. पहिली बाजार समिती पारशिवनी जात आहे. एच आर मध्यम स्टेपल आवक आलेली पाचशे सात क्विंटलची, किमान दर भेटला आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती उमरेड जात आहे. लोकल आवक आलेली एकशे साठ क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे दहा रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार शंभर रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे देऊळगाव राजा जात आहे. लोकल आवक आलेली एक हजार क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा जात आहे. लोकल आवक आलेली एकशे बासष्ट क्विंटलची, किमान दर भेटले आहे सात हजार सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वरोरा खामडा जात आहे. लोकल आवक आलेली दोनशे पंधरा क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार शंभर रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार तीनशे रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती काटोल जात आहे. लोकल आवक आलेली पाच क्विंटलची, किमान दर भेटले आहे सहा हजार नऊशे रुपये, कमाल दर भेटले आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले आहे सात हजार रुपये. त्यानंतरची बाजार समिती हिंगणघाट जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली नऊ हजार क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे चाळीस रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार पाचशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती वर्धा जात आहे. मध्यम स्टेपल आवक आले तीनशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे साठ रुपये, कमाल दर भेटले सात हजार पाचशे पंचवीस रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार एकशे पन्नास रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे सिंधी सेलू जात आहे. मध्यम स्टेपल आवक आलेली एक हजार पंच्याण्णव एक हजार आठशे पंच्याण्णव क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार पाचशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार चारशे पन्नास रुपये आणि सर्वात दर भेटले सात हजार चारशे रुपये. त्यानंतरची बाजार समिती आहे कळमेश्वर जात आहे. हॅबिट आवक आली सहाशे एकोणचाळीस क्विंटलची, किमान दर भेटले सहा हजार सहाशे रुपये, कमाल दर भेटले सात हजार दोनशे रुपये आणि सर्वात दर भेटले सहा हजार नऊशे रुपये. तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसाचे बाजारभाव. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा. या यूट्यूब चॅनलला तुम्ही नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.